भारतीय बौद्ध महासभेच्या दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचा हा समारोप समारंभ आज दौंड येथे संपन्न होत आहे. या निमित्ताने संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी समाज टीव्हीशी बोलताना म्हणाले.
आज या ठिकाणी मी दौंड तालुक्यामध्ये, दौंड शहरामध्ये या ठिकाणी वर्षावासाचा समारोप या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्याचे दौंड तालुक्याचे अध्यक्ष श्रीकृष्ण मोरे आणि स्वागत अध्यक्ष आणि पुणे शहरा आपलं दौंड शहराचे अध्यक्ष बी वाय जगताप आणि त्यांची सर्व कार्यकारिणी त्यांनी या ठिकाणी की पत्राद्वारे पुणे जिल्हा अध्यक्ष मी Rahunath Salve यांना त्यांनी एक या ठिकाणी समारोपचा आज समारोप असल्यामुळे या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये बोलवलेलं आहे. आणि हा समारोप घेता असतावेळेस त्यावेळेस की आपली the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा ही शिखर संस्था जी आहे त्या अखंड भारतातच नव्हे तर विश्वात चालणारी ही संस्था, त्या संस्थेचे संस्थापक विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन साली ज्यावेळेस दीक्षा दिली आणि दीक्षा दिल्यानंतरून त्या ठिकाणी एकोणीसशे चोपन्न पंचावन्नला अगोदर the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केल्यानंतर या ठिकाणी या भारतीय बौद्ध महासभेमध्ये अखंड असे चोवीस प्रकारचे चोवीस शिबिरे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्या दृष्टिकोनातून सुरुवातीला की विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमरावसाहेब आंबेडकर यांचा एक संकल्प होता की ज्या बौद्ध लेण्या आहेत त्या लेण्या आपल्या भारतीयांच्या म्हणजे या बौद्ध समाजाच्या लेण्या आहेत आणि त्या लेण्यावर आपलं वर्षावासाचं उद्घाटन झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्या दृष्टिकोनातून भीमराव साहेबांनी आम्हाला आदेश दिला पुणे जिल्ह्याला आणि सर्व जिल्ह्याला आदेश दिला की वर्षावासाची सुरुवात आपल्याला कुठल्याही लेणीवर केली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही भाजे लेणीवर त्या ठिकाणी उद्घाटन केलं आणि उद्घाटन झाल्यानंतर चार महिने या ठिकाणी परिपूर्ण या पुणे जिल्ह्यामध्ये वर्षावास म्हणजे त्रेचाळीस ठिकाणी त्रेचाळीस ठिकाणी वर्षावास झाल्यानंतर नऊशे नव्वद प्रवचन मालिका त्या ठिकाणी आम्ही राबवण्यात आलेला आहे. संस्कार विभागाचे उपाध्यक्ष आमचे पुणे जिल्ह्याचे संस्कार विभागाचे उपाध्यक्ष मोहनसाहेब रोकडे रोकडे मोहन रोकडे साहेब यांच्या आदेशाखाली आधिपत्याखाली या ठिकाणी की वर्षावासाचे प्रवचन राबवली गेली. त्यापैकी या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये वर्षावासाचं उद्घाटन स्वतः Rahunath Salve पुणे जिल्हा अध्यक्ष यांनी केलं होतं आणि या ठिकाणी समारोपला सुद्धा शहरामध्ये मी Rahunath Salve पुणे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी हजर आहे. तर या ठिकाणी सुद्धा दौंड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे ह्याच्या अगोदर कधी झाली नव्हती, परंतु या ठिकाणी आता जबरदस्त म्हणजे प्रत्येक कार्यक्रम म्हणजे प्रत्येक शिबिर राबवण्याच्या त्यापैकी हे जे वर्षावासाचं शिबिर आहे ते त्या ठिकाणी त्यांनी चार महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी खूप राबवलेले आहेत. आणि या ठिकाणी आजचा सांगता समारोप जो आहे तो आम्ही दौंड तालुक्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. त्या दृष्टिकोनात हा धम्माचा प्रसार आणि प्रचार आणि संस्थेचा प्रचार करण्यासाठी दौंड तालुका आणि दौंड शहर हे प्रतिकूल आहेत आणि खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांना मी या ठिकाणी सविनय जय भीम करतो या ठिकाणी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.